आता प्रत्येकाची अपेक्षा आहे मला जेव्हा पन्नास हजार खरं पडले त्याच्यापैकी नव्वद टक्के लोकांना म्हणाले की आता तुम्ही मंत्री झालो पाहिजे जेवढे कोण आले कोण शुभेच्छा देताना सगळे सांगत होते की तुम्ही मंत्री झाला पण अतिशय गर्वानं खरं तर मी बोलू नये मीडियानं माझं हे वाटते एवढीच विनंती

तेव्हा निवडून आलो ते म्हणायचे की तुझी वेळ पहिली आहे तू का शिवसेनेतून निवडून आलो शिवसेनेवाले म्हणायचे तुझी तु पहिली वेळ आहे भाजप मधून निवडून आलो भाजपवाले म्हणजे तुझी पहिली वेळ आहे आता राष्ट्रवादीतून निवडून आलो मी काय त्याच्या दिवशी शिवराज पाठवायच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादाना सांगून टाकलं परिस्थिती असते कुठली वेळा निवडून आले की पहिली आहे कारण प्रत्येक न्यायालयातील वेगळा पक्ष झालाय दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पग आहे तुमची दोन हजार चार पासून ची सिनियरिटी मी कोण करी आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी याच्या राहणार नाही अशा पद्धतीचा शब्द त्या राज्याचे उपमुख्यमंत्री हो आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे पण तुमच्या मनात ज्या काही भावना आहे

आपण जर तुलना केली पन्नास वर्षा ठेवायचा आदरणीय ठेवायचा पण बारामधून शिमला पूर्ण एवढं चांगला केअर झालंय बारामजून अधिकारी चालतो एका झाडाचं पान रस्त्यावर पाहण्या तरी ते उठून दिसते लांदेड म्हणजे घटक माणूस तर सुद्धा दिसत नाही अशी परिस्थिती आहे तुमच्या जुन्या नेत्याने नांदेडचं फार वाटेव कोण आता त्याचा भाग नाही आहे पण लोकांना देखील माहिती